महिलांसाठी दिलासा देणारी बातमी समोर येत असून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याच्या मुदतीचा कालावधी कमी असल्यामुळे योजनेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यात महिलांची होणारी तारांबळ लक्षात घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवली असून या योजनेच्या निकष व अटींमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयाची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषदेत व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे दिली.
सामील होण्यासाठी, योजनेचा लाभ घेण्यासाठी जी गर्दी झालेली आहे आणि आमच्या भगिनींना वाटतं की 15 दिवसामध्ये आम्ही जर ते निकष आणि पात्रता पूर्ण केली नाही, आम्ही नोंद केली नाही तर आम्हाला लाभ मिळणार नाही, असा जो काही गैरसमज पसरलेला आहे महाराष्ट्रातल्या आमच्या बहिणींच्या मनामध्ये, तो आज आम्ही बैठकी घेऊन दूर केलेला आहे. ही योजना जी आहे त्याचे जे काही प्रक्रिया आहे त्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत सगळे जे काय प्रक्रिया आहे ती महिला भगिनींनी पूर्ण करायची आहे आणि त्यांना लाभ जो आहे, मी ऑगस्टमध्ये जरी हा फॉर्म भरला किंवा पात्रता सिद्ध झाली तरी त्यांना 1 जुलैपासून पैसे मिळणार आहेत. 1 जुलै मग ऑगस्टमध्ये झाला तर जुलै आणि ऑगस्टचे 2 महिन्याचे पैसे मिळतील. आणि जी काही गर्दी झाली आहे, जे निकष जे आहेत ते देखील आम्ही सुलभ केलेले आहेत, सुटसुटीत केलेले आहेत. त्याच्यामध्ये जन्माचा दाखला असेल, त्यांच्याकडे जे काही डोमिसाईल आपण मागतो अधिवास, त्याच्या बरोबर त्याच्याऐवजी समजा जन्माचा दाखला असेल, शाळेचा दाखला असेल 15 वर्षापूर्वीचा, रेशन कार्ड पिवळा आणि केसरी 15 वर्षापूर्वीचा असेल किंवा वोटर लिस्टमध्ये त्यांचं नाव असेल तर त्यांना याच्यामध्ये पात्र धरलं जाईल. त्यामुळे कुठलीही काळजी त्यांनी करू नये, कुठलीही चिंता करू नये. आणि दुसरी गोष्ट, या सर्व नोंद आणि प्रक्रियेला पूर्ण कुठलाही एकही रुपया सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार नाही. कोणी कुणाला पैसे देता कामा नये आणि जे कोणी पैशाची मागणी करतील त्याची तक्रार कलेक्टरकडे त्यांनी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. जे कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींकडून पैशाची मागणी करतील अशा लोकांना माझा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सर्वसामान्य महिला भगिनी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे याची नोंद सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घ्यावी.
सर, हिंदी में एक लाडली बहना एक फ्लैगशिप
65 वयोगट, 65 वयोगट.
आणि दुसरं याच्यामध्ये आणखी आम्ही आज असा बदल केलेला आहे की 21 ते 60 वर्ष होतं ते 21 ते 65 वर्ष केलेलं आहे.
प्रोग्राम आप ला रहे हैं।
21 ते 65 वय गटातल्या महिलांना, आमच्या बहिणींना हा लाभ मिळेल. त्याचबरोबर जमिनीची अट जी होती 5 एकरची ती पण आम्ही काढून टाकलेली आहे. अगदी सुटसुटीत केलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्या सर्व अधिकारी, जिल्हाधिकारी आणि तहसीलदार प्रांत यांना माझ्या सूचना आहेत की या सर्व योजनेचा लाभ जो आहे या महिला भगिनींपर्यंत पोहोचला पाहिजे, ही सरकारची भूमिका आहे. आणि म्हणून याची जी प्रक्रिया आहे, प्रक्रिया सुलभ होण्यासाठी त्यांना महिलांना, आमच्या भगिनींना संपूर्णपणे मार्गदर्शन करण्याचं काम प्रशासनाने करावं.
सर, आपने हिंदी में समय सीमा बढ़ा दी है सर, आपने समय सीमा बढ़ा दी है, सुलभ कर दी है, सारी प्रक्रिया सरल कर दी है, किस तरीके से लाभ पहुंच सकेगा महिलाओं तक?
परराज्यातील महिला, परराज्यातील महिला आपल्या राज्यातून येईल.
मुख्यमंत्री मेरी लाडली बहन ये योजना सरकार ने शुरू की है, लेकिन सब जगह देखने को मिल रहा है कि बहुत भीड़ हो रही है. वो हमारे बहनों को लग रहा है कि 15 जुलाई तक ही है, इसका अंतिम डेट है. लेकिन मैं ये स्पष्ट करना चाहता हूँ कि आज हमारी बैठक हुई है, हमारे दोनों उप मुख्यमंत्री और महिला बाल कल्याण मंत्री और बाकी सभी अधिकारी थे, और ऐसा निर्णय हुआ है कि जो 21 से 60 साल का जो लिमिट था वो 21 से 65 साल तक किया गया है. और दूसरी बात, जो मुदत थी 15 दिन की, उसको बढ़ाकर 31 अगस्त तक किया है. अगस्त में भी जो भी हमारी बहन फॉर्म भरेगी उसको जुलाई के भी पैसे मिलेंगे, क्योंकि ये स्कीम जो योजना है 1 जुलाई से शुरू होती है, तो उसके दोनों महीने के पैसे मिलेंगे. और इसीलिए इसमें जो डोमिसाइल सर्टिफिकेट का जो कंडीशन था उसको भी हमने थोड़ा रिलैक्स किया है, शिथिल किया है. स्कूल सर्टिफिकेट जो है, लिविंग सर्टिफिकेट, जन्म का दाखला और वोटर लिस्ट में 15 साल पहले का नाम और येलो और केसरी रेशन कार्ड जिसके पास जुना होगा 15 साल का, उसको उसमें पात्र वो हमारी बहन होगी और इसलिए बहुत ही सुलभ इसमें हमने सुलभता लाने का निर्णय लिया है। और सभी कलेक्टर, तहसीलदार प्रांत, इन सभी को मेरा कहना है कि ये योजना का लाभ हमारे बहनों तक पहुंचाने के लिए उनको मार्गदर्शन किया जाए। इसमें कोई भी सरकारी अधिकारी, कर्मचारी कोई भी पैसे की अपेक्षा ना करे। इसमें कोई अगर करे तो उसके ऊपर कड़ी कार्रवाई की जाएगी। और मेरे बहनों को भी मेरा कहना है कि कोई भी पैसे का मांग करे तो सीधा उसकी तकरार कलेक्टर के पास करे।
सर, विरोधक खासकर एक झूठा नैरेटिव सेट कर रहे हैं, विरोधक झूठा नैरेटिव सेट करते हैं कि ये योजना पहुंच नहीं पाएगी, ये सिर्फ चुनाव के लिए झूठा नैरेटिव है।
अंबादास दानवे यांनी वरच्या सभागृहामध्ये.
ये देखो, फेक नैरेटिव उन्होंने लोकसभा में किया, झूठा नैरेटिव सेट करके वोट बटोर लिए। अभी एक बार बार नहीं होता है और हमारी सरकार ने आज तक जो जो बोला है वो पूरा किया है। पहले देखो, आपने जितनी योजना हमने शुरू की वो लागू की है और इसका जो प्रावधान हमने जितने पैसे इसको लगते हैं पूरे पैसे का प्रावधान हमने बजट में किया है। और जब भी खाते में पैसे चले जाएंगे तो विपक्ष को पता चलेगा, उनकी आंखें फट जाएगी और उनको उनका नैरेटिव पता चलेगा। और इसलिए हमारी सरकार ने जो निर्णय लिया है वो पूरी तरह महिलाओं के लिए, युवाओं के लिए, गैस सिलेंडर का भी जो है उसका भी है और किसानों के लिए भी, और जिनकी जो लड़की, हमारी लड़कियां जो है वो पढ़ाई करती है हायर एजुकेशन, उनके लिए भी और युवाओं के लिए भी ये सरकार ने निर्णय लिया है। पूरी तरह इसका पूरा बजट प्रावधान किया है।
भाई, पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतायत, पृथ्वीराज चव्हाण असं म्हणतायत की निंबाळकर बैलगाडा शर्यतीमध्ये गोळीबार.
निंबाळकर यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात, निंबाळकर यांच्या कुटुंबियांना मदतीचा हात दिलेला आहे.
हाँ, निंबाळकर ते बैलगाडीची शर्यतीमध्ये ते त्यांनी फार कोर्टाची लढाई केली, सुप्रीम कोर्टपर्यंत गेले आणि त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, त्यांचा खून झालेला आहे. त्यांचं परिवार जो आहे म्हणजे आज बेसहारा झालेला आहे आणि ते आज माझ्याकडे आले होते. मुख्यमंत्री सहायता निधीतून त्यांना 5 लाख रुपयाची मदत केलेली आहे आणि त्याचबरोबर जे गुन्हेगार आहेत, दोषी आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची सूचना.
अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात निवेदन करू इच्छितो. सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आली होती. या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते. आता लाभार्थी महिलांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड किंवा मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. सदर योजनेत 5 एकर शेतीची अट होती, ती वगळण्यात आली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट 21 ते 60 वर्ष असा होता, त्याऐवजी 21 ते 65 वयोगट करण्यात येत आहे. परराज्यामध्ये जन्म झालेल्या महिलांनी, बॉर्डरवर हा प्रश्न आहे आपल्या महाराष्ट्राच्या, महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचं जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र हा अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. तसंच 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबांकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे. सदर योजनेत कुटुंबातील एक पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. धन्यवाद.
बातम्या पाहण्यासाठी भीमप्रहार न्यूज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.